Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार महाराष्ट्र, Disha Maharashtrachi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. Disha Maharashtrachi या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून समाजातील असंख्य व्यक्तिमत्वांचा शोध घेऊन त्यांच्यासोबत आपण गप्पा मारत असतो. त्यांच्यातला एखादा गुण असेल, तो गुण समोरच्या व्यक्तीला जर आवडला आणि त्याच्या आयुष्याचं भलं झालं तर नक्कीच त्याच्या आयुष्यातलं सार्थक आपण समजतो. बातम्या देणे फक्त माझा उद्देश नाही, तर समाजातील अशा पडद्यामागच्या कलाकारांना, व्यक्तिमत्वांना पडद्यासमोर आणण्याचं ध्येय माझं आहे. त्यासाठी हा अट्टहास केलेला आहे. तर आपल्याला माहितीच आहे की आता पण आपल्या चॅनलच्या माध्यमातून असंख्य महिलांचा आपण इंटरव्ह्यू घेतलेला आहे. lek mahercha katta आयोजित lmk पुरस्कार 2025 नारीरत्न गौरव पुरस्कार, या पुरस्काराचं नुकतंच बावधन येथे पुरस्कार वितरण सोहळा झालेला आहे. आणि या पुरस्कार सोहळ्यामध्ये ज्यांना पुरस्कार मिळालेला आहे अशा काही व्यक्तिमत्वांसोबत आपण गप्पा मारत आहोत. त्यांचा जो इतिहास आहे, त्यांचा आलेल्या अडचणी आहेत, त्या अडचणीवर त्यांनी मात कशाप्रकारे केलं याचा थोडासा आपण उजळणी घेणार आहोत. तर आत्ता आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत जयश्री मॅडम. तर जयश्री मॅडम, मी तुमचं आपल्या Disha Maharashtrachi या यूट्यूब चॅनलच्या मध्ये स्वागत करतो.
नमस्कार.
तुम्हाला पुरस्कार मिळालेला आहे, प्रथमतः त्या पुरस्काराचं आपल्या चॅनलच्या माध्यमातून अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
जी. Thank you.
व्यक्तिगत पाहता तुम्ही online बिझनेसपेक्षा फिटनेस कोच आहात. विशेष करून महिलांच्या आजार असतील, त्यांचे काही प्रॉब्लेम्स असतील, या प्रॉब्लेम्सवर तुम्ही काम करता.
बरोबर.
मुख्य असेल वेट लॉस असेल, कारण सध्याचा मेजर प्रॉब्लेम हाच आहे की वेट लॉस करणं.
बरोबर.
त्यासाठी असंख्य आपण काहीतरी कलागुण सादर करत असतो, त्यातून आपल्याला थोडा आनंद मिळेल.
या.
वजन कमी होतं न होतं तो त्यावेळचा भाग असेल, पण हे करावं, या क्षेत्रामध्ये यावं असं तुम्हाला का वाटलं?
नमस्कार. पहिल्यांदा मी माझी ओळख देते. माझं नाव jayashree monanda. मी yoga zumba इन्स्ट्रक्टर आहे आणि मी आता जो प्रश्न यांनी विचारला की ह्या क्षेत्रामध्ये काय यावंसं वाटलं, तर मी बेसिकली HRमध्ये होते. मी HR फील्डमध्ये जवळपास 5 ते 6 वर्ष काम करत होते आणि बरेचसे लेडीजचे इश्यूज आहेत, म्हणजे वेट लॉस आहे, ब्लोटिंग आहे, PCOD आहे, PCOS आहे, थायरॉईड आहे आणि सगळ्यात मेन म्हणजे बॉडी वेट हा इश्यू आहे. आणि बरेचसे लेडीज जे आहेत ते त्याच्यावर खूप सारे अँटीबायोटिक घेतात, खूप सारे गोळ्या घेतात. ते न घेता बरेच असे आहेत की तुम्ही योग करून आणि दिवसाचं खाणं पिणं हे सांभाळून तुम्ही तुमचं प्रॉपर वेट लॉस करू शकता आणि जेवढे पण तुमचे इश्यूज आहेत ते फ्लश आउट करू शकता. तर हे मला असं जाणवलं जेव्हा मी माझ्या इव्हेंटमध्ये बरेचसे असे yoga इन्स्ट्रक्टर येऊन ते सेशन्स घेत होते आणि मला जाणवलं की बऱ्याचशा लेडीज होत्या, मुली होत्या, त्यांना हे प्रॉब्लेम्स होते. मी बेसिकली मेडिकल बॅकग्राऊंडची आहे, त्यामुळे मला थोडंफार त्याचं नॉलेज आहे होतंच की ह्या इश्यूंमध्ये अँटीबायोटिक न घेता आपण योग ह्याप्रमाणे कसं ते सॉल्व करू शकतो.
ओके. हं, हं. हं.
मला स्वतःला जेव्हा मुलगी झाली तेव्हा माझं स्वतःचं वेट थोडंसं वाढलं गेलं आणि मला असं वाटलं की मी एक मॉडेल असल्यामुळे मी काही प्रिंट शूट केले तर मला थोडंसं फिटनेसकडे लक्ष द्यायला पाहिजे.
हं, हं. ओके.
त्यामुळे मी ह्या क्षेत्रात आले आणि मी सर्टिफाय कोर्स करून मी आता ह्या वाटचालीवर आहे आणि मी बऱ्याच मुलींना, बऱ्याच लेडीजला त्यांचे जे मेडिकल इश्यूज आहेत ते फ्लश आउट करून त्यांना फिट राहण्यासाठी मार्गदर्शन करते.
ओके. <chuckles> ओके. नक्कीच तुमचं काम छान आहे. प्रश्न असा मला विचारायचा आहे मॅडम तुम्हाला सेकंड, की सध्या zumba हा प्रकार खूप व्हायरल होतोय वेट लॉस करण्यासाठी.
हो हो हो
तर ह्याच्याबद्दल थोडीशी माहिती हवी होती.
हो. काय असतं ना की जर तुम्ही योग हा पाहिला तर योग थोडासा शांत आहे.
हं.
तर बऱ्याच लेडीज, आता मी ह्या लेडीज हा मुद्दामून घेते कारण जर का जेंट्स असेल, मेल असेल, त्यांना जिम आहे, ते बिंदास जाऊ शकतात.
हं. हो, हो.
पण लेडीज म्हणजे हाऊसवाईफ स्पेशली, त्यांना बाहेर काढायचं घरातून, त्यांना करायचं आहे पण बाहेर काढायचं हे खूप मुश्किल आहे, त्यांना पुश आउट करणं खूप मुश्किल आहे.
बरोबर. हं.
आणि त्या लोकांना जर का तुम्ही आणलं आणि योग करायला सांगितलं तर बेसिकली खूप वर्षापासून त्यांची बॉडी ही खूप स्टीफ असते. त्यांनी सुरुवात केली स्ट्रेचिंग करायला तर पहिला तर त्यांची बॉडी पेन स्टार्ट होते.
बरोबर.
त्याच्यानंतर थोडंसं शांत असल्यामुळे त्यांना ते बोरिंग ह्या विषयाकडे जास्त जातं.
हां.
मग फिटनेस आणि थोडंसं म्युझिक हे लावलं. फिटनेस म्हणजे zumba is cardio म्हटलं तर चालेल, किंवा PT, जेव्हा लहानपणी आपण PT करायचो म्युझिकवर त्या टाईप म्हटलं तरी चालेल.
हां. हां, हां. होय, होय.
तर म्युझिक लावून तेच स्ट्रेचिंग म्युझिकवर करून थोडंसं कार्डिओच्या स्वरूपात जेणेकरून त्यांचं फॅट बर्न होऊन ते वेट लॉसकडे जाईल, हा एक मुद्दा लक्षात ठेवून मग हा zumba हा विषय मांडला म्हणजे मला असं वाटतं.
हं. ओके.
आणि zumba स्टार्ट केला तर म्युझिक स्टार्ट केलं तर ज्यांना खरंच त्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे ते पण थोडासा डोलायला लागतात आणि ना सुरुवात होते त्यांच्या ह्या जर्नीकडे सुरुवात होते.
हं. हं. बरोबर. Yes, yes, yes.
त्यामुळे yoga आणि zumba असं दोन्ही एकसाथ चालू होतं.
नक्कीच, नक्कीच. आता तुम्ही मगाशी बोलता बोलता स्त्रियांच्या आजारावर बोलत होतात. PCOD हा एक मोठा सध्या प्रॉब्लेम्स महिलांमध्ये दिसून येतो.
हो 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 हो.
मग त्यातून थोडंसं त्यांना बाहेर पडायचं असेल किंवा तो प्रकार थोडा कमी करायचा असेल त्यांना, तर त्यांना आपल्या महिलांसाठी तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
सध्याचं PCOD, PCOS हे लहान मुलींमध्ये पासून खूप बघायला मिळतं.
बरं.
त्याचं एक मेन रिझन आहे लाईफस्टाईल.
बरं.
तर जर का तुम्हाला बेसिक तुमची बॉडी फिटनेस हवी, इंटरनल मी बोलते आहे, तर तुमचं मेटाबॉलिझम हाय हवं आहे, तुमचं खाणं व्यवस्थित हवं आहे किंवा तुमची झोप व्यवस्थित हवी आहे, 8-9 तासाची झोप हवी आहे.
हं, हं. हं, हं, हं. बरोबर. हां, हां. बरोबर.
पण आता मुलींचं असं झालं की IT field आहे, त्यामुळे नाईट शिफ्ट्स असतात, झोप होत नाही, बऱ्याच कमी वयामध्ये थोडेसे ड्रिंक्स वगैरे चालू होतात सेकंड, तुमचं जंक फूड जास्त प्रमाणात घेतलं जातं, त्यामुळे PCOD किंवा टॉक्सिन्स बॉडीमध्ये तयार होतात आणि त्याच्यामध्ये सिस्ट हा प्रकार चालू होतो.
हं. बरोबर. हं. हं. जात बरोबर. हां. हं.
त्यामुळे त्यांना मंथली सायकलचे इश्यूज होतात, त्यांना सिस्टचे इश्यूज होतात, त्यांचे बॉडीचे इंटरनल ॲबडॉमिनल पेन चालू होते.
हं.
त्यामध्येही त्यांना बरेचसे योग करून किंवा yoga करून त्यांचे ते इश्यूज सॉल्व्ह केले जातात.
ओके. आणि मायग्रेनवर तुम्ही कसं काय उपाय करू शकता ते?
सी, मायग्रेन जे असतं त्याला होमिओपॅथिक आहेच आहे, पण त्याला पण तुमची जी बॉडी मसाज आहे किंवा फेस yoga म्हणतो आपण त्याला, त्याच्यामध्ये बराचसा म्हणजे असं पूर्णपणे जातं असं नाही, कारण त्यालाही थोडासा वेळ लागतो प्रत्येक गोष्टीला.
हं. हं. हां. हं, हं.
पण तुम्हाला फिजिओथेरपी आहे, नेक फिजिओथेरपी आहे, फेस yoga आहे, जे डोक्यामध्ये वेगळे वेगळे ऑइल्स लावून चंपी असते जेणेकरून त्यांना थोडासा रिलीफ होईल, तर ते सगळे आपण त्याच्यामध्ये घेतो.
ओके. ओके. हां. तुम्ही दुसरं तुमचं प्रोफेशन डान्सर पण आहे.
हो.
तुम्ही कोचिंग पण करता डान्सिंगची.
हो हो हो.
ते करता-करता तुम्ही हे उपक्रम कसे तुमचे राबवता? किंवा एखादा तुम्ही एखाद्या इव्हेंटला तुम्ही गेलात, तुम्हाला मार्गदर्शन करायचं असेल, ह्या दोघांचा ताळमेळ कसा साधता तुम्ही?
हं. मी बेसिकली डान्सर आहे. माझे स्वतःचे क्लासेस आहेत.
Okay.
JM talent academy म्हणून माझा छोटा dance स्टुडिओ आहे आणि मी तिथे मुलांचे औंधमध्ये आणि मी मुलांचे तिथे क्लासेस घेते आणि माझे मुलांचे पण क्लासेस घेताना डेफिनेटली आत्ताच्या युगामध्ये, म्हणजे आत्ताच्या ह्याच्यामध्ये मुलं पण आहेत ना, they even can't touch their feet.
हं. कुठे आहे तो? ओके. ओके.
त्यांची बॉडी तेवढी स्टीफ आहे, कारण पहिले जेवढं खेळणं होत होतं तेव्हा आत्ता नाही आहे.
हं, हं. हां.
तर डिजिटलायझेशन युगामध्ये जेवढा मोबाईल वगैरे समोर आला आहे, त्यामुळे त्यांची बॉडी जास्त स्टीफ असते.
बरोबर.
म्हणजे त्याच्यामध्ये पण yoga प्लस dance असं मी घेते त्यांचे.
बरोबर.
आणि हां, म्हणजे वेळ काढून मला ते थोडंसं हेक्टिक होतं खरं, पण मी माझे I have a small team छोटी, तर ते तिकडे बघतात आणि जेव्हा मला गरज असेल तेव्हा मी तिथे व्हिजिट करते.
ओके. Okay. Okay. ओके. समजा आता औंधच्या आजूबाजूचा जो एरिया आहे, त्यातल्या काही मुलांना आपले समजा इंटरव्ह्यू आपण त्यांनी पाहिले असेल, तर त्यांना तुमच्या कंपनीसोबत किंवा अकॅडमीसोबत कनेक्ट व्हायचं असेल, तर ते कशाप्रकारे कनेक्ट होऊ शकतात?
हं. हं. माझं इन्स्टावर पेज आहे फिटनेस with Jayashree.
Okay.
तर त्यांनी तिथे कनेक्ट झालं तर मी इव्हेंट्समध्ये पण घेते बऱ्याचशा, कारण जसं बचत गट आहे, महिला आहेत, सकाळमध्ये पण असतात माझे इव्हेंट्स, ब्युटी पॅजंट्समध्ये पण असतात माझे इव्हेंट्स.
Okay, okay. हां, हां. हं, हं.
इव्हेंट्स म्हणजे yoga प्लस त्यांचे फिटनेसचे सगळे एक तासाचं मी सेशन घेते.
हं.
तर असं काही असेल तर माझं फिटनेस with Jayashree आहे, जे इन्स्टावर आहे, त्यांनी मला कॉन्टॅक्ट केलं तर मी करेन.
हं, हं. ओके. आता हे डान्सिंग म्हणा किंवा हे स्त्रियांवरील आजार असतील, त्याच्यावर तुमचं प्रबोधन चालू असतं, मार्गदर्शन चालू असतं.
हं. हं.
ह्याच्यामध्ये तुम्हाला काही अडचणी कधी जाणवल्या?
अडचणी अशा नाही जाणवल्या खरं बघायला गेले तर.
हं.
मला आनंदच होतो, कारण फक्त आणि फक्त मनी किंवा बिझनेस हा माझा हेतू नाही आहे.
हां. हां.
फ्रँकली स्पीकिंग, जेव्हा मी सोसायटीकडे जाते, मी जर का स्वतःचा स्टुडिओ स्टार्ट केला आणि लेडीजला बोलवलं तर definitely I'll be earning more, मी जास्त तिथे कमवू शकते.
बरोबर. हं.
पण मी टार्गेट जे केलेलं आहे ते सोसायटी केलेलं आहे, कारण माझ्या माहितीप्रमाणे लेडीजचे इश्यूज जे आहेत, जे हाऊसवाईफचे इश्यूज आहेत, सोसायटीच्या लोकांना, ज्या लेडीज आहेत त्या बाहेर पडणं त्यांना मुश्किल होतं.
बरोबर. ओके. <coughs> हं.
मग त्यांच्या सोसायटीमध्ये फक्त बाहेर येऊन क्लब हाऊसमध्ये व्हिजिट करायचं आणि तेही त्यांच्या माफक सवलत दरामध्ये, ते त्यांना जास्त सोयीस्कर होईल.
हं, हं.
आणि मला जास्त आनंद असा होतो की खरं पाहायला गेलं तर मी 7-8 वर्षापेक्षा जास्त इंडस्ट्रीमध्ये आहे.
ओके.
जेव्हा एक व्यक्ती येते आणि मला सांगते, म्हणजे मेडिकल इश्यूज असतात ते तर जातात, डेफिनेटली फ्लश आउट होतात, पण सायमल्टेनियसली बॉडीचं फिटनेस पण होतं, त्यांचं जे वीकनेस आहे तो स्ट्रॉंग होतो.
बरोबर. ओके.
खूप सारे डेफिशियन्सी असतात, कॅल्शियम डेफिशियन्सी आहे किंवा व्हिटॅमिन सी डेफिशियन्सी आहे, ते वाढतात. कारण मी स्वतः त्यांना एक बेसिक डाएट देते, जे बॅलन्स डाएट आपण म्हणतो.
ओके, ओके.
तर ते जेव्हा येऊन मला सांगतात की माझे हे इश्यूज सॉल्व्ह झाले किंवा मला माझं वेट लॉसची जर्नी स्टार्ट झाली आहे किंवा माझे वेट्स कमी झालेले आहेत, तेव्हा जास्त आनंद होतो रॅदर दॅन मला काही त्यांच्याकडून एक अमाऊंट मिळते.
हं. हां, बरोबर.
त्यामुळे तिथे मला एक जास्त वाटतं की मला त्यांच्यासाठी अजून काहीतरी करावं असं वाटतं.
Okay, okay. भविष्यातलं काही प्लॅनिंग आहे ह्या संदर्भात की वेगळं अजून काही प्लॅन करताय?
नाही, भविष्यात माझं हेच आहे की मला लेडीजसाठीच करायचं आहे.
हं, हं.
जर का इव्हेंट असेल तर लेडीज जेंट्स दोन्ही असतात, पण माझं मोस्टली विषय असतो लेडीजचाच आणि मी लेडीजचे जे सेशन जास्त घेते.
बरोबर.
अंटील अँड अनलेस काही इव्हेंट्समध्ये दोन्ही असेल, मेल फिमेल दोन्ही असेल, तर मला ते घ्यावं लागतं.
हं.
पण मॅक्झिमम मी लेडीज आणि त्यांचे इश्यूज आणि त्यांचा फिटनेस हा माझा, म्हणजे मी पुढे पण कधी पण जाईल तर माझं हेच असेल की मला स्टुडिओज काढायचे आहेत जिथे मी लेडीजला त्यांच्या आजारांपासून मुक्त करू शकते आणि त्यांना फिटनेस किंवा बॉडी फिट करून देऊन त्यांची जर्नी स्टार्ट करू शकते.
ओके. हं. हं. हां, हां. स्टार्ट करू शकते. आता एक प्रश्न विचारतो तुम्हाला, की तुम्ही आता महिलांच्या आरोग्याविषयी बोलताय किंवा फिटनेस संदर्भात त्यांचं काम करताय.
हं, हं.
जसं तुम्ही आता उल्लेख केला, की कधी-कधी लेडीज, जेंट्स दोन्ही पण असू शकतात.
हो, हो.
मग तो समतोल राखता येतो?
हो. आता तुम्ही सलून पण पाहिलं तर मेल फिमेल दोन्ही आहे प्रत्येक ठिकाणी आणि बऱ्याचशा zumba yoga सेशनमध्ये आता युनिसेक्स झालेला आहे.
हां. हां.
त्यामुळे तसा काही फारसा फरक येत नाही नॉर्मल.
येत नाही.
हां, दोन्ही एकदम व्यवस्थित चालू असतं.
मग त्यांना वेगळ्या ॲक्टिव्हिटी, पुरुषांना वेगळ्या ॲक्टिव्हिटी, महिलांना वेगळ्या ॲक्टिव्हिटी असं काय असेल?
Not नेसेसरी, असं काही नाही. स्ट्रेचिंग सगळ्यांना सेम आहे. फक्त त्याचे काहीतरी आहे, म्हणजे कोणाची अपर बॉडी जास्त असते, कोणाची लोअर बॉडी असते, कोणाचं हिप्स मुवमेंट जास्त असते.
हां. हं. बरोबर.
त्यामुळे त्या प्रकारे त्यांना करावं लागतं. थायरॉइडला वेगळे एक्सरसाइजेस आहेत किंवा ब्लोटिंग असेल त्याला एक्सरसाइज वेगळे आहेत, स्टमकचे एक्सरसाइज, थाईजचे, तर त्याला वेगळे वेगळे एक्सरसाइज असते.
ओके, ओके. हं, हं.
त्याप्रमाणे एक ओव्हरऑल करून करू शकतो, असं वेगळं नाही आहे.
ते झुंबासाठी असा ठराविक काळ ठरवलेला असतो की कसं असतं?
माझ्या सेशनमध्ये मी 1 तासामध्ये पूर्ण सेशन घेते, म्हणजे अनुलोम विलोम.
हां. तो किती महिने त्यांनी कंटिन्यू ठेवावा असं काय असतं?
जर का तुम्हाला लाँग टर्म, बेसिकली तुमच्या बॉडीला एक्सरसाइज ही हवीच आहे.
बरोबर.
म्हणजे तुम्ही किती इंटेक घेताय कॅलरीज आणि ते बर्न किती करताय ह्याच्यावर सगळं अवलंबून आहे.
हं.
तर मला असं वाटतं की तुम्ही अगदीच नाही कुठे गेलात तर जेवल्यानंतर एक व्यायाम किंवा एक वॉकिंग हे केलंच पाहिजे. म्हणजे अगदीच तुम्ही 6 महिने केलं आणि मग बसून खाल्लं तर डेफिनेटली ते स्टोरेज होणार तुमच्या बॉडीमध्ये.
बरोबर. नाही, नाही. बरोबर, बरोबर.
तर तुम्हाला व्यवस्थित खानपान ठेवून तुमच्या एक 45 minutes, 30 minutes basic stretching जरी केलं तर तुमच्या बॉडीला त्याचा उपयोग होतो. पण जर का तुम्हाला हेवी वेट लॉस करायचं असेल तर डेफिनेटली तुम्हाला ते खाद्य म्हणजे खानपान आहे ते तुम्हाला ते लिमिटेशन करावे लागतात आणि कमीत कमी तुम्हाला 6 महिने ते 1 वर्ष जर का तुम्हाला लाँग टर्म रिझल्ट हवे, नाही तर ह्याचं काय असतं ना, तुम्ही जर का पटकन वेट कमी केलं आणि स्टॉप केलं तर ते रिबाउन्स होतं.
हां, हां. करावं लागेल. हां.
म्हणजे तुम्ही 2 किलो कमी केलं आणि परत बसलात आणि खायला सुरुवात केलं तर 4 किलो वाढणार.
स्टार्ट केलं. हां. वाढला.
त्यामुळे ते लाँग टर्म रिझल्ट हवा असेल तर आरामात म्हणजे एक एक किलो कमी होत गेलं आणि फूडी पर्सन कांट स्टॉप.
हां.
ज्यांना फूडी पर्सन आहे ते स्टॉप नाही करू शकत.
नाही करू.
त्यांना गेलं सगळं आणि खायला हवंय.
लिमिट कमी करू शकतात पण हां, खरं.
त्यामुळे बॅलन्स डाएट करून, एक्सरसाइज करून, हळूहळू वेट लॉस करून, तुमची बॉडी फिट होऊन तुम्हाला तो लाँग टर्म रिझल्ट मिळतो.
हं. नक्कीच, नक्कीच. आता दुसरा एक प्रश्न असा होता, की सध्या तुमची एकच ब्रांच आहे.
हो.
त्या ब्रांचमध्ये तुम्ही बाकीच्या काही गोष्टी असतात, इनडोअर असतात, ते तुम्ही तिथे करत असाल.
हं. हो, हो.
आता सेकंड ब्रांच
हो.
कुठे, काय सांगू शकाल?
माझं चाललंय, माझं लॉकडाऊनच्या अगोदरच प्लॅनिंग चालू होतं, पण लॉकडाऊनमुळे ते झालं नाही आणि माझे आता चालू आहेत.
हां, हां.
माझा जे विमाननगर एरिया आहे किंवा कल्याणीनगर तिथे माझं म्हणजे मी विचार करते एक ब्रांच चालू करायचा आणि डेफिनेटली मी ते नेक्स्ट इयरमध्ये चालू करेन.
हां, हां. ओके. नक्कीच, नक्कीच. शुभेच्छा असतील तुम्हाला.
Thank you.
Madam, तुम्ही आज वेळ दिलात आम्हाला खूप. असंख्य गोष्टींवर आपण बोललो आहे. वेळ थोडा होता, पण ते थोड्यामध्ये आपण बऱ्याच गोष्टींवर पडदा टाकलेला आहे. तर Disha Maharashtrachi या यूट्यूब चॅनलमध्ये आपण जो वेळ दिलेला आहे, स्त्रियांना अनमोल असं मार्गदर्शन केलेलं आहे. मुळात त्यांचे जे विषय आहेत, सध्याच्या अडचणी आहेत, वेट लॉस असेल, ते मायग्रेन असेल, बाकीचे काही आजार असतील, PCODचा असेल, मुळात त्या विषयांवर तुम्ही भर घातलेला आहे. zumba तर हा सध्या व्हायरल झालेला हा प्रकार आहेच. तर भविष्यातल्या तुमच्या अनेक ॲक्टिव्हिटीजसाठी आपल्या Disha Maharashtraच्या या चॅनलकडून म्हणा किंवा lek mahercha katta या पूर्ण परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. आपण वेळात वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
Thank you. धन्यवाद.
Disha Maharashtrachi या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अशा असंख्य अवलियांना आपण भेटणार आहोत. त्याच्यामुळे तुम्ही जर आता आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की करा, कारण अशा असंख्य अवलियांसोबत आपण गप्पा मारत मारत नवीन काहीतरी शिकण्याची उमेद घेऊन पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत पाहत राहा Disha Maharashtrachi. धन्यवाद.
धन्यवाद.